समाजासाठी पूर्वी लोक आपला जीव पणाला लावायचे. समाज म्हणजेच आपलं घर, कुटुंब, अवघे विश्व आमचे कुटुंब बोलणारे हे संत परंपरा याच महाराष्ट्राला लाभली आहे. आता आपलं कुटुंबच म्हणजे आपण पूर्ण समाज ही अशी लोकभावना काही लोकांच्या मनामध्ये आहे. म्हणजे आमचे जे घरातील चार देश चार पाच सदस्य आहेत तेच पूर्ण महाराष्ट्र आहे आणि तेच सर्व काही म्हणजे आहे. तुम्हाला कळलं असेल मी कुणाविषयी बोलत आहे. आणि हा आम्हीच पूर्ण महाराष्ट्र आहे असं महाराष्ट्राच्या पुढे स्वतःहून कोण सांगतंय हे तुम्हाला मी वेगळं सांगायची गरज नाही. म्हणजे फक्त हे किचन कॅबिनेट आणि हे दोन तीन जे काही आहेत हेच यांचेच विचार, हे पूर्ण महाराष्ट्राचे विचार, हे गोष्ट हे मित्रांनो ऐकली की हसायला येत. मग हे समाजवादी राष्ट्रवादी विचारांचे नेते, कट्टर अस्सल हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेणारे, यांना हिंदू शिव्या घालतात आणि गैर हिंदू यांची वाहवा करतात, यातूनच यांचं हिंदुत्व दिसून येतं. आपल्याला आज याच विषयावरती बोलायचंय. मुंबई महानगरपालिका आणि मुंबईचे स्वयंघोषित शहनशहा. मित्रांनो, सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा आणि महत्त्वाची विनंती आहे लाईक करायला विसरू नका. आता बघा, झालं असं, आ तुम्हाला पाच तारखेला जुलै महिन्यामध्ये तुम्ही काही बातम्या न्यूज तुम्ही ऐकले असतील, त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्र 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 प्रत्येक बातमीचं पहिलं वाक्य महाराष्ट्राच्या मनातील झालं. महाराष्ट्रातील लोक खुश आहेत, महाराष्ट्र पूर्ण खुश आहे, महाराष्ट्रामध्ये पूर्ण जल्लोष होत आहे, महाराष्ट्राचं आज भाग्य खुललं, महाराष्ट्राचं इथून आता भविष्य घडणार आहे. या बातम्या ह्या सोशल मीडियामध्ये आणि त्यांच्याच न्यूज चॅनलमध्ये ह्या झळकायच्या. मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की मी कुणाविषयी बोलतोय, आहे का नाही? मी बोलतोय त्याच कुटुंबाविषयी आणि त्याच विषयी त्यांनी आव आणला होता की raj thackeray, uddhav thackeray हे भाऊ भाऊ मराठीच्या मुद्द्यावरून पाच तारखेला एका वरळी डोममधील मंचावरती एकत्रित आले आणि सर्व महाराष्ट्र हा खुश झाला. आणि एकानंतर आपली स्वामीनिष्ठा एवढी सोडली होती एबीपी माझानंतर आपल्या ऑफिसमध्ये जल्लोष साजरा केला होता की हे भाऊ एक आले, आता असं काही मोठं होणार आहे, खूप मोठं होणार आहे. आणि वारंवार अहो एकेकाळी पक्ष संपलेला पक्ष बोलणारे, आम्हाला कुणाची गरज नाही, लोकांच्या मनातील मुख्यमंत्री इथपर्यंत बाता मारणारे, मनसेनं आमच्यासोबत युती करू म्हणून गडगडणारे, हात जोडणारे लोक तुम्ही बघितले असतील.
तुम्हाला काय वेगळं सांगायची गरज नाही, तुम्ही बघितलंय की आता पण ते चालू आहे. म्हणजे आमच्यामध्ये काहीच नाही, आता आम्ही संपल्यात जमा आहे, फक्त आम्हाला आता आम्ही बुडत आहे, आम्हाला फक्त आधार हा राज ठाकरेंचा पाहिजे, मनसेचा पाहिजे, मग आपण वाचू शकू, ही भावना यांच्या मनामध्ये येऊ लागली होती आणि ते आताही येते. आता raj thackeray uddhav thackeray हे भाऊ भाऊ एकोणीस वर्षानंतर एकत्र येणार आणि येणार कशाबद्दल की शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व कडवट कडवट हिंदुत्व सोडलं, त्यांनी हिंदुत्ववादी पक्षाची साथ सोडली, त्यांनी हिंदुत्ववादी मतदारांची साथ सोडली, हिंदूंचे मतं घेऊन ते काँग्रेससोबत गेले, म्हणून अशा विचारासाठी ते एकत्र येतील. त्यावेळेसही raj thackeray स्पष्ट बोलले होते की फक्त ही जी काही मेळावा आहे हा मेळावा फक्त आणि फक्त मराठीच्या मुद्द्यावरती होतोय आणि आम्ही फक्त मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र येतोय, त्यामध्ये कुठलंही राजकीय भाकीत म्हणा, संकेत म्हणा असं काहीही नाही. तरी हे इकडे चालू होतं की raj thackeray आले, भाऊ भाऊ एकमेकाला मिळाले, महाराष्ट्रामध्ये हा सुखाचा दिवस आहे, अहो ती मेळावा होता मराठीचा, पण यांचेच काही बाणगे लोक बाहेर येऊन हिंदीमध्ये बाहेर द्यायला लागले. या ठिकाणी प्रश्न पडला, अरे हे मोर्चा होता कुठला? हा मोर्चा मराठीचा होता की हा मोर्चा हिंदीचा होता? हाच मोठा प्रश्न पडला. आणि त्यामध्ये अजून एक मोठा प्रश्न पडला, राज ठाकरेंच्या भाषणामधून एक गोष्ट मित्रांनो समोर आली की हा raj thackeray हा व्यक्ती मराठीविषयी आपली आपुलकी, तळमळ दाखवत आहेत, पण या ठिकाणी उद्धव ठाकरेंचं पूर्ण ऑपोजिट आणि उलट पूर्ण, ज्यांना तिथं त्या गोष्टी दाखवायच्या होत्या त्या न दाखवता त्यामध्ये लगेच पॉलिटिक्स घुसवला, भाजप, एकनाथ शिंदे यावरती चढाया केल्या, पण एवढं करून ते स्वतःच एक्सपोज झाले आणि त्यांचा जो बुरखा आहे तो बुरखा त्याच मंचावरही वरळी डोमध्ये हा टराटरा लोकांपुढे स्वतःनच फाडून दाखवले. स्वतःची स्वतः घालवण्यामध्ये ते अतिशय एक्सपर्ट आहेत, कारण तेच जी आर काढतात आणि तेच जी आर फाडतात आणि त्यांचाच ते मेळावा करतात. हेही महाराष्ट्रानं बघितलं, महाराष्ट्राला पाहि-, माहिती आहे सर्व काही. मग आता बघा, विषय असा आहे की आता आम्ही दोन भाऊ एकत्र आलोय, आम्ही आता दोन भाऊ हे ह्यांना आडवे करू. अरे विषय हा मराठी भाषेचा होता, विषय हा महाराष्ट्राचा होता, विषय हा मराठी अस्मितेचा होता, हे राज ठाकरेंनी स्पष्ट सांगितले. त्यांनी मला टाळे दिले, दोघांच्या मनात काय आहे, महाराष्ट्रानं आमच्यावर प्रेशर केलंय की दोघं तुम्ही एकत्रित या. ह्या सगळ्या गोष्टी हे उद्धव ठाकरे हे लोकांमध्ये, मीडियामध्ये पेरत होते.
मित्रांनो, आता त्यांच्याच तोंडामध्ये त्यांनीच हाणल्यासारखं झालंय. या सगळ्या अफवाला, ह्या सगळ्या खुशीला, ह्या सगळ्या उकळलेल्या दुधाला आता एका थेंबाचं विरजन पडलंय आणि हे विरजन घालणारे, यांचं टाळकं, यांचं मस्तक हे ठिकाणावर आणणारे दुसरे तिसरे कुणीच नाही, ते म्हणजे राज ठाकरेच. एक चार दिवसापूर्वी ठाकरे साहेब एक वाक्य बोलले होते की माझ्याशिवाय या दोन्ही युतीविषयी म्हणजे शिवसेना आणि मनसे या युतीविषयी माझ्याशिवाय कोणीच बोलायचं नाही. अरे युती होईल काय होईल ते फक्त माझा अधिकार आहे आणि ते मीच बनेल, पण या कुठल्याही वाक्यावरती कुणीही बोलायचं नाही. याचा अर्थ फक्त मनसे लोकांनीच नाही, याचा अर्थ असाही होतो की या युतीविषयी ठाकरेंच्याही म्हणजे उबाठांच्याही कोणत्याही नेत्यांनी लोकांनी बोलायचं नाही. हा गर्भित इशारा हा त्यांना होता, हे सुद्धा विसरून चालणार नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षामध्ये घ्या की जो व्यक्ती भोंग्यासाठी रस्त्यावरती येतो आणि जो व्यक्ती भोंग्यामुळं आणि हनुमान चालिसेमुळं राणा दाम्पत्यांना तुरुंगात डांबतो, यामध्ये फरक हा जमीन आसमानचा आहे. आणि हाच फरक सांगतोय raj thackeray uddhav thackeray हे कोणत्याही अवस्थेमध्ये परिस्थितीमध्ये एकत्र येणार नाही. आता महाराष्ट्राचं हिताचं आहे ती होईल, हे त्यांचं वाक्य आहे उद्धव साहेबांचं. महाराष्ट्राच्या मनातील महाराष्ट्राच्या हितासाठी काय काय होणार आहे, म्हणजे ज्यावेळेस यांचं सरकार येईल त्यावेळेसच हित आहे, ज्यावेळेस हे एकत्र येतील त्यावेळेस हित आहे. आता भविष्यामध्ये यांचं एक अजून नेरेटिव्ह येईल, ते नेरेटिव्ह हे असणार आहे की raj thackeray आमच्या सोबत नाही आले, याचा अर्थ raj thackeray हे महाराष्ट्रद्रोही आहेत आणि raj thackeray म्हणून आमच्या सोबत आले नाहीत. आता हे नेरेटिव्ह हे लोक शंभर टक्के सेट करणार याची कल्पना ही राज साहेबांनाही आहे. म्हणून राज साहेबांना मुद्दा फक्त ठेवलाय मराठी भाषेपुरता मर्यादित, आणि त्यांनी कधीच यांच्या युतीविषयी गोष्ट बोलली नाही. आणि त्यांनी तर आता स्पष्ट सांगितलंय ते पाच तारखेचा मेळावा हा फक्त मराठीसाठी होता, मराठी अस्मितेकरता होता, महाराष्ट्राकरता होता. तो मोर्चा कधीच राजकीय नव्हता आणि त्या मोर्चामध्ये युतीविषयी काहीही बोलणं झालं नाही आणि आमच्या दोघांची युती होईल हा विषय वेगळा आहे. तो मोर्चा फक्त आम्ही एकत्रित आलो होतो, ते एकत्र येण्याचं कारण फक्त मराठी भाषा आहे. आणि यावरती उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही आताही एकत्रित आलोय आणि भविष्यामध्येही आम्ही सोबत राहू, यांना आडवे पाडू. यांनाच राज ठाकरेंना स्पष्ट सांगितलंय की हा मोर्चा फक्त आणि फक्त मराठीसाठी होता.
याचा अर्थ मित्रांनो, जे काही युती आहे, जे काही ह्या पेरलेल्या नेरेटिव्ह आहेत, हे सगळे नेरेटिव्ह हे सेट करण्यामध्ये त्यांचे सेठ आणि त्यांचे पत्रकार हे दोन्ही हे सपशेल तोंडावरती आपटलेत. हे या ठिकाणी स्पष्टपणे तुम्हाला मला सांगण्यामध्ये तिळभरही सं संकोच वाटत नाही. आता विषय मित्रांनो येतो तो विषय म्हणजे की महाराष्ट्राच्या राजका राजकीय पटलावर जे काही तुंतुने तुंतुन करत आहेत त्यांच्या बरगाड्याच्या काड्या, त्याचा तुंतुना हा महाराष्ट्राने करून वाजवला विधानसभेला. लोकांच्या मनामध्ये काय, महाराष्ट्राच्या मनामध्ये काय, हे लोकांनी दाखवलंय. आता मला एक काल कमेंट आली मित्रांनो, तुम्हाला मी कमेंट या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो. एका वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांना कमेंट केली होती. ती कमेंट अशी होती की बैलगाडीच्या खाली एक श्वान चालत असतं आणि त्या श्वानाला असं वाटतं की हे बैलगाडी हे आपणच चालवत आहोत, त्यामध्ये ह्या बैलाचा कुठलाही रोल नाही, ते बैलगाडी हे बैल ओढत नाहीत, हे गाडी आपणच चालवतोय आणि आपल्यामुळे हे गाडी पुढे जात आहे, हा भ्रम त्या श्वानाचा होता, असा मला एक गर्भित त्याने काल कमेंट केले होते. त्यावरती मी विचार केला आणि थोडंसं हसू आलं, अरे खरंच यार बरोबर आहे. म्हणजे आपल्यापेक्षा जास्त आपल्या जे आपले विश्लेषण आहे त्याच्यावरून जास्त कमेंट ह्या खूप सुंदर असतात आणि छानही असतात. त्यामुळं तुम्ही कमेंट करायला विसरू नका भावांनो, कमेंट करत चला खाली. आणि एक राष्ट्रवादी म्हणून, एक हिंदुत्ववादी म्हणून, एक महाराष्ट्रीय म्हणून, एक भारतीय म्हणून आपण भाषणामध्ये प्रथमतः जय हिंद जय भारत, जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतो. जय हिंद म्हणजे आपण पहिले देशापुढे नमतो आणि पुढे नंतर महाराष्ट्रापुढे. याचा अर्थ देश हा प्रथम आहे, नंतर राज्य आहे. देश असेल तर राज्य असेल आणि आपण असू. अर्थातच तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. raj thackeray, uddhav thackeray, raj thackeray लाता घालत आहेत, उद्धव ठाकरे त्या पुसून घे घेऊन त्यांना सोबत घ्यायचा विचार करत आहेत. दिन सबका आता है, दिन ऐसे ही घूमते हैं, हे यातून स्पष्ट होत आहे. तर उद्या भेटूया परत एका नवीन विषयासोबत आणि एका नवीन धमाकेदार व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र, वंदे मातरम.